सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये. शिर्डी लोकसभा मतदारसंघात महायुती, महाविकास आघाडी आणि वंचित बहुजन आघाडी या उमेदवारांमध्ये चुरशीची लढत होईल असे वाटत असताना मतमोजणीवेळी महाविकास आघाडीचे उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे यांची पहिल्या फेरीपासून विजयाची वाटचाल पाहायला मिळाली. त्यांच्या विजयासाठी माजी मंत्री, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आमदार बाळासाहेब थोरात हे किंगमेकर ठरले. दारू पिऊन शिवीगाळ केल्याच्या रागातून दोघांनी एकाला मारहाण केल्याची घटना नगर तालुक्यातील कौडगाव शिवारात भैरवनाथ गॅरेज समोर 1 जून रोजी रात्री 8 वाजताच्या सुमारास घडली. भिवसेन धीवर असे मारहाण झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून नगर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दहशतीचे झाकण आता उघडले आहे, थोडे बाकी आहे, तेही लवकर उघडू अशा शब्दात आमदार बाळासाहेब थोरात यांनी लोकसभा निवडणुकीच्या निकालावर प्रतिक्रिया दिली. भाजपाच्या दहशतीला जनतेने नाकारल्याचेही ते म्हणाले. यशोधन येथे ते पत्रकारांशी बोलत होते. राज्यात महाविकास आघाडीला चांगलेच यश मिळाले असून देशाच्या पातळीवर सरकार विरोधात जनतेने मत नोंदवले आहे. मुळात राज्यात नवीन सरकार आले, तोच चुकीच्या पद्धतीने पायंडे पाडण्याच्या प्रयत्नात केला, त्यालाही जनतेने विरोध केला. या निवडणुकीत महाविकास आघाडीच्या पाठीशी जनता भक्कमपणे उभी राहिली असे मत थोरात यांनी व्यक्त केले. लोकसहभागातून सुरू असलेल्या ढोरा नदी खोलीकरणाचे काम महसूल विभागाच्या पथकाने बंद पाडल्यानंतर सामनगाव येथे ग्रामस्थांनी आमदार मोनिका राजळे यांच्याकडे धाव घेतली. कासार पिंपळगाव येथे त्यांच्या निवासस्थानी जाऊन ग्रामस्थांनी आम्हाला पाण्यासाठी न्याय द्या असं म्हणत टाहो फोडला. कायम दुष्काळी परिस्थितीत पाणी टंचाईशी दोन हात करणाऱ्या महिलांना यावेळी अक्षरशः अश्रू अनावर झाले. राहुरी फॅक्टरी येथे एका विवाहित तरुणाने राहत्या घरी दोरीने गळफास घेऊन आत्महत्या केली. रोहित किशोर शिंदे असे मृताचे नाव आहे. रोहित शिंदे यांनी अचानक घराच्या वरच्या खोलीत जाऊन झोक्याच्या दोरीने गळफास घेतला. घरातील सदस्यांना गळफास घेतलेला मृतदेह दिसला. आत्महत्येचे कारण अद्यापही समोर आलेले नाही. याबाबत राहुरी पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातील ahmednagar जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. 155 पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, 28 पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. HDFC, Bajaj finance, TVS यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम agency, Savedi, Navi Peth, market yard, Ahmednagar.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. 3 वर्षापासून न्यायालयात सुरू असलेली केस माघार घेतली नाही म्हणून शेतात काम करणाऱ्या महिलेला जीवे मारण्याची धमकी देत महिलेवर धारदार हत्याराने वार करत अत्याचार केल्याची घटना श्रीगोंदा तालुक्यात घडली. या प्रकरणी पीडित महिलेच्या फिर्यादीवरून श्रीगोंदा पोलीस ठाण्यात एकाच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास श्रीगोंदा पोलीस करत आहे. कार घेण्यासाठी माहेरून 5 लाख रुपये आणावेत यासाठी महिलेचा छळ केल्याची घटना सटाणा येथे घडली असून सोनाई पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून 3 व्यक्तींवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी पती धनंजय मानकर, सासरे भिकनराव मानकर, सासू विमल मानकर यांनी कार घेण्यासाठी माहेरून 5 लाख रुपये आणण्यासाठी व घरातील कामावरून शारीरिक व मानसिक छळ करत मारहाण केली. या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पाथर्डी तालुक्यातील करंजी घाटातील माणिकशहा पीर बाबा दर्गाजवळ धोकादायक वळणाजवळ शनिवारी मध्यरात्री करंजी घाट उतरत असताना एका ट्रकला अपघात झाला. सुदैवाने या ट्रकचे पुढील 2 टायर संरक्षक कड्याला अडकला, त्यामुळे मोठी दुर्घटना टळली. पुण्याकडून बीडकडे केमिकल वस्तू घेऊन जात असताना या ट्रकला करंजी येथे माणिकशहा बाबा दर्ग्याजवळील धोकादायक वळणावर एका कारने हुलकावणी दिली. त्यामुळे हा ट्रक धोकादायक वळणावरील संरक्षक कठड्यावर जाऊन आदळला. वाहनाच्या व्यवहाराच्या मागील वादातून एकास गावठी कट्ट्याने गोळ्या झाडून जीवे मारण्याचा प्रयत्न करण्यात आला. ही घटना रविवारी रात्री 11:45च्या सुमारास नेवासा तालुक्यातील प्रवरा संगम येथे घडली. या प्रकरणी जीवे मारण्याचा प्रयत्न व आर्म ॲक्ट कलमानुसार नेवासा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहरातील शेकाईवाडी शिवारातील प्रवरा नदीपात्रात एका 40 ते 45 वर्षीय अनोळखी व्यक्तीचा मृतदेह आढळून आला आहे. याबाबत अकोले पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केली आहे. या मृतदेहाची ओळख अजूनही पटली नसून संबंधित नातेवाईकांनी अकोले पोलिसांशी संपर्क करावा असे आवाहन पोलिसांमार्फत करण्यात आले आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.